जय भीम. मी पांडुरंग समुद्रलाल अहिवळे. पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो कालच्या भाजप आणि राष्ट्रवादीच्या बैठकीसंदर्भातला. त्या बैठकीमध्ये सनीनं जे बेताल वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगतो की समाजाच्या नावाखाली काय असले कृत्य करू नका. आज तुम्हाला माहिती नाही किंवा आहे, पण विनाकारण तुम्ही आज गावचे आपले राजे आहेत, छत्रपतीची सासरवाडी, छत्रपतींची सासरवाडी आणि phaltanचे युवराज आहेत अनिकेत रा अनिकेत राजे, विश्वजित राजे. तुम्ही विश्वजित राजेंच्या विषयी बोलला, जे वक्तव्य बोलला आहात त्या वक वक्तव्याचा मी जाहीर निषेध मंगळवार पेठेच्या वतीनं करत आहे. आणि एक शेवटची वॉर्निंग देतोय किंवा काही समजा, इथून पुढं जर राजघराण्याविषयी वाईट काय वक्तव्य केलं तर तुम्ही जे म्हणलाय का नाही घरात जाऊन वळून हाणीन, त्याच्यापेक्षा वाईट गोष्टी करण्यासाठी पांडू अहिवळे तयार आहे व पांडू अहिवळेंचे कार्यकर्ते बी तयार आहेत. जास्त मस्तीत जाऊ नका, हे लक्षात ठेवा. जय भीम.